संभाजी ब्रिगेडचे नेते प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर ज्या पद्धतीनं जीवघेणा हल्ला झाला, भाजपचा युवा मोर्चाचा राज्याचा प्रदेश सचिव म्हणून जो व्यक्ती काम करतो, जो इंदापूरचा आहे, जो सराईत गुन्हेगार आहे, Deepak Kate नावाच्या या व्यक्तीनं स्वतःच्या चुलत भावाचा खून केल्यानंतर सात वर्ष हा व्यक्ती जेलमध्ये होता. बाहेर आल्यानंतर आसपासच्याच लोकांना धमकावणे, त्यांच्यासोबत गुन्हेगारी प्रवृत्तीचे वर्तन करणे असे गुन्हे दाखल आहेत. आता याच व्यक्तीनं प्रवीण दादांवर ज्या पद्धतीनं त्यांच्या कुटुंबासोबत एका मराठा समाजाच्या कार्यक्रमामध्ये तिथे गेल्यानंतर Akkalkot मध्ये त्यांच्यावर ज्या पद्धतीनं शाईफेक करण्यात आली, ज्या पद्धतीनं तो हातवारे करून बोलत होता, ज्या पद्धतीनं गुंडगिरी करत होता, हे सगळं उभ्या महाराष्ट्रानं पाहिलंय. ही वृत्ती अत्यंत विकृत आहे, अमानवी आहे, विषारी आहे आणि ही विकृती सरकारमधले नेते पोचतायत हे मी वेगळं सांगायची गरज नाही. ज्या चंद्रशेखर बावनकुळे साहेबांच्या आशीर्वादानं या गुन्हेगार वृत्तीच्या माणसाची हिंमत वाढली, ते बावनकुळे साहेब सुद्धा काय म्हणतात बघा.
की दीपकांना मला गर्व आहे की एक कार्यकर्ता त्याला कुणीतरी गुन्हेगार ठरवतो आणि गुन्हेगार ठरवून त्याला मागच्या सरकारच्या काळात गुन्हा करण्याचं काम करतं. पण मी मागच्या वेळी आलो होतो तेव्हा दीपकला सांगितलं होतं, काही चिंता करायची गरज नाही, देवेंद्रजी आणि मी आपल्या मागे उभा आहे, काही काळजी करण्याची गरज नाही. आणि.
बावनकुळे साहेब म्हणतात की माननीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा मी स्वतः, तू अजिबात घाबरायची गरज नाही, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत. हे तुम्ही ऐकलंय, हे वक्तव्य स्वतः बावनकुळे साहेबांचं आहे. याच बावनकुळे साहेबांनी ज्यावेळेस प्रवीण दादांवर शाईफेक झाली, त्याच्यानंतर या दीपक काटेला अटक झाल्यानंतर संभाजी ब्रिगेडचे सगळे महाराष्ट्रातले मावळे आग्या मोहळासारखे जागे झाले, एकत्र आले, परंतु काटे पोलिसांच्या ताब्यात होता. बारामतीचे पुणे जिल्ह्यातीलच प्रवीणदादांचे अत्यंत विश्वासू आणि जनता ज्यांचा बारामती, इंदापूर, दौंड आणि संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये सामाजिक राजकीय वावर आहे आणि जे एक चांगलं नेटवर्क आहे असे Amol Kate यांच्यासोबत मी काल बोलत होतो.
या दीपक काटेचा बंदोबस्त करायचा, अशी सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये ज्या पद्धतीनं प्रवीणदादांवर हल्ला झालाय, प्रत्येक कार्यकर्ता असा चिडून आहे, कारण हा व्यक्तीवर हल्ला झालेला नाही तर हा विचारांवर झालेला हल्ला आहे. तुम्हाला व्यक्ती ज्या पद्धतीनं तुम्ही हल्ला करताय, कायद्याच्या राज्यामध्ये तुमचा वैचारिक वाद असेल तर तुम्ही त्याच पद्धतीनं चर्चा करायला पाहिजे. न्यायव्यवस्था आहे, तुम्ही सरकारकडे दाद मागा, कोर्टाकडे जा, परंतु असा जीवघेणा हल्ला करणं ही अमानवीय आणि गुन्हेगारी प्रवृत्तीच्याच व्यक्तीकडून असं होऊ शकतं. आणि जो व्यक्ती गुन्हेगार आहे आणि ज्यांनी दादांवर शाई फेकली तो आतमध्ये आहे, त्याची अवस्था काय हे बघण्यासाठी किंवा काय करतात पोलीस, गुन्हेगार म्हणून त्याला तशी ट्रीटमेंट देतायत का हे ज्यावेळेस बघायला गेले, तिथले सध्याचे पी आय हे Amol Kate तिथे गेल्यानंतर सहज ते पाहायला गेले की त्याला पोलीस कोठडीमध्ये आतमध्ये डांबलंय का, त्याला गुन्हेगारासारखं ट्रीटमेंट देतायत का, हे पाहण्यासाठी गेल्यानंतर अमोल काटेंना पोलीस पी आय जे शब्द वापरतायत ते बघून त्यांना धक्का बसला. ते पी आय त्यांना म्हणतात, यांचं नाव काटे पाहून, Amol Kate साहेब काय काळजी करू नका, आत्ताच वरून साहेबांचा फोन आला होता, त्यांनी सांगितलं आपल्या पोरांना काही झालं नाही पाहिजे, नॉमिनल गुन्हे दाखल करा. त्याचं कारण असं आहे की ते आपले कार्यकर्ते, त्यांना काही झालं नाही पाहिजे. पोलीस पी आय त्याच्यावर अजून सांगतात की सगळी व्यवस्था झाली, तुम्ही काय काळजी करू नका. त्याच्यावर Amol Kate त्या पी आय ना म्हणतात, साहेब मी संभाजी ब्रिगेडचा पदाधिकारी आहे, कार्यकर्ता आहे आणि तुम्ही मलाच हे सांगताय. तो पी आय तात्काळ तिथून खडबडून जागा तर झालाच पण आतमध्ये निघून गेला. बघा, पोलीस यंत्रणा ही गुन्हेगारांच्या बाजूने काम करते, नेत्यांचा ऐकते, सरकारचा थेट हस्तक्षेप आहे. आम्ही म्हणतोय की बावनकुळे साहेबांनीच त्याला वाचवण्यासाठी फोन केलाय, त्याच्यावर बावनकुळे साहेब म्हणतात माझा काहीही संबंध नाही. बावनकुळे साहेब सुद्धा काय म्हणतात हे तुम्ही एकदा ऐका.
Pravin Gaikwad यांच्या हल्ल्याचा भारतीय जनता पार्टीचा काही संबंध नाही आणि आम्हाला अशा खालच्या लेवलच्या कृत्य करणे हे भाजपच्या रक्तात नाही, परंतु Deepak Kate यांनी Pravin Gaikwad यांच्याबद्दल किंवा त्यांना त्या ठिकाणी शाई फेकणे किंवा वंगण फेकणे वगैरे जे काही घटना केली आहे ही चुकीची आहे. दीपक काटेंनी केलेलं कृत्य चुकीचं आहे, त्याच्यावर पोलिसांनी कारवाई केली पाहिजे. आणि आमचा वगैरे फार संबंध नसतो, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे, बुके द्यायला आला तर फोटो काढले, पण प्रवीण गायकवाडच्या केसबद्दल मी जे काही प्रकरण झालं त्याबद्दल खरं तर दीपक काटेवर कारवाई झाली पाहिजे आणि यावर प्रवीण गायक प्रवीण गायकवाडच्या केसचा भारतीय जनता पार्टीचा कुठलाही संबंध नाही आणि आरोपी कुठलाही असो, कोणत्याही पक्षाचा असो, आरोपी हा कुठल्याही पक्षाचा आता तो आरोपी आहे. दीपक काटेंनी प्रवीण गायकवाडसोबत असं वर्तन करायला नको होतं आणि हे भारतीय जनता पार्टीला मान्य नाही.
बावनकुळे साहेबांची पहिली भूमिका आणि आत्ताची भूमिका ह्या सगळ्या विचार करायला लावणारे आहेत. आणि हे महाराष्ट्रात घडतंय. सरकार, मुख्यमंत्री, मंत्री, भाजपवाले जर गुन्हेगारांचं पुनर्वसन करत असतील तर हे दुर्दैवी आहे. जनसुरक्षा विधेयक आलंय आणि त्याच जनसुरक्षा विधेयकाचे आशीर्वाद म्हणून ही जर संभाजी ब्रिगेडवर केलेली कारवाई असेल सरकारच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून, भले काही जरी म्हणत असतील तरी हे महाराष्ट्राला विचार करायला लावणारे. बांधवांनो, मला या व्हिडिओच्या माध्यमातून अजून काही गोष्टी तुम्हाला सांगायच्या. म्हणजे पोलीस तर गुन्हेगारांच्या बाजूने वागतायत, सरकार सुद्धा त्यांना पाठीशी घालतायत, पण सभागृहात माननीय मुख्यमंत्री काय बोलतायत, सभागृहाच्या बाहेर बावनकुळे साहेब काय माध्यमांशी बोलतायत आणि महाराष्ट्रात काय घडतंय हे जरा विचार करून हे करा. ज्या संभाजी ब्रिगेडवर त्या काटेचा आक्षेप आहे असं म्हणतात, संभाजी हे नाव आदरार्थी आहे. घरात मुलांचं नाव शिवाजी असतं, माझ्या मुलाचं आहे. माननीय उपमुख्यमंत्र्यांच्या वडिलांचं नाव संभाजी आहे. मग आता तुम्ही काय व्यक्तींच्या नावापुढे सुद्धा छत्रपती लावणार का? छत्रपती हे नाव इतकं आधारी आदरानं घेतलं जातं, आदरार्थी आहे की तिथं तुम्ही तडजोड करू शकत नाही. संभाजी ब्रिगेडचा इतिहास तपासून बघा, ज्या ज्या वेळेस बदनामी झाली आणि ज्या ज्या वेळेस समाजांवर अन्याय झाला त्या त्यावेळेस संभाजी ब्रिगेडचा प्रत्येक मावळा पेटून उठला. तुम्ही त्या वाघाच्या शेपटीवर पाय दिलाय, लक्षात ठेवा.
वाघ शांत आहे म्हणून कोणी कुत्री भुंकत असतील, पण वाघ जागा झाल्यानंतर भल्या भल्यांची पळती भोई थोडी होते, हा इतिहास आहे. खबरदार जर टाच मारून पुढे जाल, संभाजीराजांनी सांगितलंय चिंधड्या उडविल राई राई एवढ्या, हे का? कारण स्वराज्याकडे जर कुणी वाईट नजरेनं पाहिलं तर छत्रपती संभाजी महाराजांनी सांगून ठेवलंय सुट्टी देणार नाही. मग ही अशी जर पिलावळ अशा पद्धतीनं वागत असेल, या देशात कायदा आहे, कायद्याचं राज्य आहे आणि कायद्यानुसारच छत्रपतींचे मावळे गनिमी काव्याशिवाय त्यांना दुसरं काही कळत नाही आणि शिवाजी महाराजांचे संस्कार आहेत. आणि आता भारतीय संविधानिक लोकशाही आहे, त्याच पद्धतीनं आम्ही लढणार. पण सरकारची कशी दुटप्पी भूमिका असते आणि प्रशासन कसं सरकारच्या तालावर नाचतं, मला हे या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. बस, बाकी जनता जनार्दन बघून घेईल. प्रवीण दादांवर झालेला हल्ला निषेधार्ह आहेच, पण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात, गावखेड्यात, शहरांमध्ये, चौका चौकामध्ये जे निषेध सभा मोर्चे होत आहेत, प्रत्येक व्यक्ती निषेध करतोय. मग तो प्रशासनातला असू द्या, पत्रकार असू द्या, सर्वसामान्य माणूस असू द्या किंवा कोणीही अशा वाईट प्रवृत्तीचा, असा हल्ल्याचा, शाई फेकीचा, तेही एका शाहू फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारेवर काम करणाऱ्या कार्यकर्त्यावर हल्ला होत असेल तर हे निषेधार्ह आहेच. उद्या हीच काही मंडळी उठून बोलतील, तुम्ही शिव म्हणता, फुले म्हणता, शाहू म्हणता, आंबेडकर म्हणता, हे म्हणायचं नाही, हे सुद्धा एकेरी नाव आहे. त्यांना सांगा, ही नावं आमच्यासाठी श्वास आहे, आमची अस्मिता आहे. यांची नाव घेतलं तर आमच्या अंगातलं रक्त सळसळ करतं आणि आम्ही त्यांच्याच विचाराने चालतो. तुम्ही कधीतरी त्यांच्या विचारावर चालून बघा, तुम्हाला हे जमणार नाही. त्या विचारांची मावळे कधीही शांत बसणार नाही. पण जे घडतंय ते वाईट घडतंय, त्या सगळ्या गोष्टीचा करावा तेवढा निषेध. जय शिवराय.